एक महिना टिकणाऱ्या ग्रेव्हीपासून 10 मिनिटात बनवा हॉटेलसारख्या अनेक भाज्या. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे घेतलेलं आहे मी 2 टमॅटो कापून, 2 कांदे मोठे चिरलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे बीट घेतलेलं आहे. बीट हे ऑप्शनल आहे, नसलं तरी चालतंय. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे मी लसूण आणि आलं. त्याच्यानंतर इथे घेतलेले आहेत मी खडे मसाले. इथे घेतलेले आहेत मी 2 इलायची, त्याच्यानंतर घेतलेले आहेत दालचिनी, त्याच्यानंतर घेतलेले आहे तमालपत्री, त्याच्यानंतर घेतलेले आहे चक्री फूल, त्याच्यानंतर घेतले लवंग आणि काळी मिरी. आता एवढे जिन्नस वापरून आपण मसाला बनवणार आहोत. त्याच्यानंतर आपण मसाले घेणार आहोत. तर मसाल्यांमध्ये इथे मी पहिल्यांदा घेतलेला आहे जिरेपूड, त्याच्यानंतर धणेपूड, हळद, त्याच्यानंतर गरम मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट ही जी आहे ती बेडगी मिरचीची पूड आहे फक्त कलरसाठी, त्याच्यानंतर हिंग. आता हे एवढे जिन्नस आपण वापरणार आहोत. त्याच्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आणि त्या बाउलमध्ये आपण सगळे मसाले जे आहेत ते मसाले आपण घालून घ्यायचे आहेत, एकजीव करायचे आहेत. तर ते सगळे हलवून मिक्स करून घ्यायचे आणि त्यात थोडंसं पाणी घालून ते थोडंसं 10 मिनटं ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर आपण बनवणार आहोत काजूची पेस्ट. तर मी काजू इथे थोडंसं पाण्यामध्ये आधीच एक 10 ते 15 मिनटं भिजवत घातलेली आहे, जेणेकरून अशी ग्रेव्ही टाईप अगदी घट्टसर त्याची पेस्ट होईल. तुम्ही बघू शकता इथे मी पाण्यामध्ये आधीच एक 15-20 मिनटं त्याला भिजत घातलेले आहेत.
आता ते थोडंसं मिक्सरमध्ये काढून आपण त्याची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण जे चिरलेले कांदे होते ते आधी कांदे घालून घ्यायचे. आणि अगदी खरपूस होऊपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. पाण्याचा जास्त वापर नाही करायचा, शक्यतो तेल घालत राहायचं, पण मी इथे तेल जास्त वापरणार नाही आहे. तर इथं बघू शकताय की कांद्याला थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर आपण टमॅटो घालून घ्यायचे. टमॅटोबरोबरच जे आपण बीट जे चिरलेलं होतं ते जरी टाकलं तरी चालतंय. तर हे सुद्धा सगळे जिन्नस मिक्स मिक्स करून घ्यायचे आणि थोडं एक 10 ते 15 मिनटं त्याला शिजवायचं. त्याच्यानंतर हे थोडेसे जिन्नस शिजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आले आणि लसूण जे आपण सोलून ठेवले होते ते, आणि ते पण थोडंसं मिक्स मिक्स करून एक 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर मिरच्याचे तुकडेसुद्धा तुम्ही घालू शकताय. तर इथे मी 2 मिरच्या इथे टाकलेल्या आहेत, त्या पण थोड्याशा मिक्स करून थोडंसं शिजवून द्यायचं. आता हे सगळे जिन्नस जेव्हा शिजवून होतात तेव्हा थोडेसे थंड करून त्याला मिक्सरमध्ये घालून थोडंसं बारीक करून घ्यायचं.
त्याच्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये किंवा त्याच कढईमध्ये घातलात तरी चालेल. मी दुसरी कढई यूज करणार आहे. त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. जर तुम्हाला जास्त ऑइली नको असेल तर थोडं 1-2 चमचे तुम्ही तेल घालू शकताय. इथे मी 2 चमचेच तेल घातलेलं आहे. तर ते थोडंसं गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सगळे जे खडे मसाले आपण बाजूला काढून ठेवले होते ते सगळे घालणार आहोत आणि ते अगदी खरपूस असे तेलामध्ये तळून घ्यायचे. त्याच्यानंतर खडे मसाले थोडेसे शिजत आल्यावरती त्याचा स्मेल यायला लागला की आपण जो मसाला आपण पाण्यामध्ये घालून ठेवला होता ते सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत तेलामध्ये, जेणेकरून कलर छान येईल आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. तर हे तेलामध्ये मी सगळे मसाले घालून घेतलेले आहेत. ते 1 ते 2 मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे अगदी उकळी येऊपर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथं मसाल्याला उकळी आलेली आहे छान. त्याच्यानंतर आपण कांदा टोमॅटोची जी पेस्ट केलेली आहे ते त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि अगदी बारीक मंद आचेवरती हे व्यवस्थित पॅटर्न शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता त्याला कलर किती छान आलेला आहे, अगदी नॅचरल कलर आलेला आहे, कारण त्याच्यामध्ये मी बीट वापरलेला आहे. जर बीट नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर थोडं पॅटर्न ते शिजत आल्यानंतर जी आपण काजूची पेस्ट केली होती ती आपण घालून घेणार आहोत. प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये काजूची पेस्ट ही कंपल्सरी वापरली जाते, कारण त्याची एक प्रकारचा टेस्ट येतो. तर इथे मी जी काजूची पेस्ट आहे ती घालून घेणार आहे आणि अगदी मंद आचेवरती हे थोडंसं बॅटरनं शिजवून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकताय ऑलमोस्ट आपली जी ग्रेव्ही आहे ती तयार आहे. तर ह्या ग्रेव्हीमध्ये अनेक पदार्थ होतात, जेणेकरून अंडा करी असेल, चिकन मसाला असेल, पनीर टिक्का असेल, कोणतीही भाजी आपण ही एक ग्रेव्ही आणि 100 भाज्या होऊ शकतात, अशा पद्धतीची ही ग्रेव्ही आहे. आणि जर अचानक तुमच्या घरी पाहुणे वगैरे आले तरी तुम्ही अचानक त्यांना अशी टेस्टी छान भाजी तुम्ही बनवून देऊ शकता, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. आता त्याच्यानंतर हे जे पॅटर्न आहे ते थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मग एका कंटेनरमध्ये प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या कोणताही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर, माझ्याकडे इकडे प्लास्टिकचा होता, त्यामुळे मी पॅटर्न पूर्णपणे तो थंड करून घेतल्यानंतरच मी ह्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी आता स्टोअर करणार आहे. तर हा जो मसाला आहे तो कोणत्याही भाजीबरोबर होऊ शकतो आणि अगदी महिनाभरसुद्धा जर आपण फ्रीजरमध्ये ठेवलं तर राहू शकतो. आणि कधी तुम्हाला हवं असेल तेव्हा तुम्ही ते यूज करून त्याच्या भाज्या बनवू शकता. तर अशा पद्धतीची हा ग्रेव्ही मसाला होता. तर कसा वाटला गाईज नक्की सांगा आणि नक्की घरामध्ये ट्राय करून बघा. अगदी साधी, सोपी आणि सिंपल अशी रेसिपी आहे. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन रेसिपीज मी घेऊन येईन तुमच्यासाठी. तर चलो बाय.